बीडमध्ये बालविवाहाची घटना उघड. पाचवी शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचे एकाच दिवसात दोन विवाह, पहिला नवरा पसार, दुसऱ्याला पोलिसांकडून बेड्या. बीड शहरातील शाहूनगर भागातून एक अतिशय खळबळजनक आणि तेवढीच धक्कादायक बातमी समोर आली. यात एका अल्पवयीन मुलीचे एकाच दिवसात दोन विवाह लावण्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. या घटनेत पहिल्या नवरदेवाने पळ काढलाय, दुसरा नवरदेवाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून या घटनेनं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार बीड शहरातील 13 वर्षीय मुलगी नुकतीच पाचवी उत्तीर्ण झाली. मात्र तिच्या वडिलांनी आणि सावत्र आईने तिचा विवाह लावण्याचे ठरवले. पहिला विवाह 32 वर्ष मुलासोबत ठरवण्यात आला. तो विवाह झाला देखील, मात्र या लग्नाची माहिती त्याच्या पहिल्या पत्नीला मिळाली, त्यामुळे त्याने तिथून पळ काढला. नंतर लागली दुसरा नवरदेव लग्नासाठी बोलवण्यात आला. त्याच्यासोबत या 13 वर्षीय मुलीचा विवाह लावला गेला आणि याची माहिती प्रशासनाला मिळताच पळून जात असताना पोलिसांनी रस्त्यावर अडवून त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं. दरम्यान या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.